नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी कांदा विकावा की मग थांबावं, कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? डिसेंबर महिन्यात कांदा विकल्याने की मग डिसेंबर महिन्यात कांदा न विकता आणखीन तेजीची वाट पाहत थांबल्याने? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. जर आपल्याला सुद्धा हा प्रश्न सतावत असेल व या प्रश्नाचे जर आपल्याला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर करा या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकावा की मग थांबावं, कशात होणार आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? डिसेंबर महिन्यात कांदा विकल्याने की मग डिसेंबर महिन्यात कांदा न विकता आणखीन तेजीची वाट बघत थांबल्याने? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण बघितलं तर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही सुधारली होती, पण मागच्या 4-8 दिवसांचा विचार केला तर कांद्या बाजारभावाच्या असणाऱ्या परिस्थितीचा एकंदर आढावा घेतला तर कांदा बाजारभाव हा दबावात दिसतोय.
मग कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागची विविध जरी कारणे असली तरी डिसेंबर महिन्यात मात्र कांद्याची बाजारभाव पातळी ही 100% सुधारणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भारतातून जागतिक बाजारामध्ये कांद्याची वाढत जाणारी निर्यात, देशातील कांद्याची वाढत जाणारी मागणी आणि घटत जाणारी या ठिकाणी आपूर्ती म्हणजे पुरवठा. याच्यामुळं आपल्याला डिसेंबर महिन्यात देशातील बाजारात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होताना दिसणार आहे. आणि हा जो गॅप आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला हमखास या ठिकाणी 2000चा टप्पा क्रॉस करताना दिसणार आहे. मग इथून पुढे लक्षात घ्या की जानेवारी फेब्रुवारीपासून नवीन कांदा जो रब्बीचा आहे तो पण थोडा थोडा यायला सुरू होतो, त्यामुळे बाजारभाव वाढीची शक्यता थोडीशी धूसर आहे. यामुळे 2000च्या वर जर कांदा भाव मिळत असेल तर तिथून पुढे आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विकायला काही हरकत नाही, कारण भारतातून बांगलादेशला कांदा निर्यात जास्त प्रमाणात होईल याची शक्यता थोडीशी धूसर दिसत आहे. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत राहावे. त्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.